नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही थंबनेलला पाहून म्हणाल उकळत्या पाण्यामध्ये चपाती टाकून ही कुठली रेसिपी, पण ही रेसिपी तुम्ही आवर्जून करणार बरं का, 100% मी सांगते तुम्हाला. इतकी भारी आणि अगदी लहान मुलांच्या तर फारच आवडीची आहे. आता ही नेमकी काय असेल पाहण्यासाठी मात्र व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. संध्याकाळच्या वेळेला बघा काय झालं, मुलं शाळेमधून आली आणि संध्याकाळी शाळेतनं मुलं आली ना तर त्यांना भूक लागते, काहीतरी चटरपटर खायला हवं असतं. नेमकं काय बनवू हे सुद्धा सुचत नव्हतं. डब्यामध्ये पाहिलं तर 2 चपात्या होत्या सकाळच्या, अगदी छान मऊ लुसलुशीत होत्या. पण आता मुलांना हे खायला सांगितलं तर ह्याच्यासोबत ना भाजी नव्हती. मग म्हटलं चला आता ह्या 2 चपात्या आहेत का नाही, ह्याच्यापासूनच मुलांसाठी काहीतरी बनवूया आपण. जरी तुमच्याकडे रात्रीची वगैरे चपाती शिल्लक असेल, शिळी चपाती असेल, ती ह्या नाश्त्यासाठी वापरा तरीसुद्धा चालेल. चपातीपासून हा नाश्ता केला आहे तुम्हाला कोणीच म्हणणार नाही. तरी बघा आपल्याकडनं ना चपात्या ह्या जास्तीच्या होतात किंवा एखादा माणूस कमी जर जेवला तर त्याच्या वाट्याच्या चपात्या अशा शिल्लक राहतात बरं का. मग त्याच्यापासून तुम्ही हा नाश्ता नक्की करणार. शिळीच चपाती काय, अगदी तुम्ही ताजी चपाती आवर्जून जास्त करून ही रेसिपी तर करणारच. चला आता पुढे काय करायचं पाहूयात. गॅसवरती बघा साधारण 1-1.5 ग्लास इतकं पाणी उकळायला ठेवलं होतं. पाण्याला छान उकळी आले. आता ह्याच्यामध्ये का नाही आपल्याला ह्या चपात्या सोडून द्यायच्या आहेत. अगदी तुम्ही चपातीची घडी घालून सोडू शकता, अशा अख्ख्या चपाती ठेवलात तरीसुद्धा चालेल, चपातीचे तुकडे करून ह्याच्यामध्ये टाकलात तरीसुद्धा चालेल. घेतलेल्या दोन्ही चपात्या इथं टाकणार आहोत. आता काय करायचं आहे, ह्या चपात्यांना आपल्याला ह्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत, पूर्णपणे गाळ करून घ्यायचे आहेत. तुम्ही म्हणाल पाण्यामध्ये चपाती शिजवून ही कुठली रेसिपी, तर ही पाण्यामध्ये शिजवून चपाती ना आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे बरं का. हे तर पुढे तुम्हाला कळेलच. पण चपाती जर आपण न शिजवता जर मिक्सरला बारीक करायला गेलो तर पाहिजे तसं बारीक होत नाही, त्याच्यामुळे आपल्याला ही एक स्टेप करून घ्यायची आहे. तर जरी तुम्हाला इथं जास्तीचं पाणी दिसत असलं ना तरीसुद्धा अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये पूर्णपणे आटलं जातं बरं का. गॅस मध्यम ठेवलेला आहे आणि आता बघा चपाती छान पाण्यामध्ये शिजली किती मऊ होते. मग तिचे बघा आपोआप छान प्रकारे आपण जरा जरी असं दाबलं ना तरीसुद्धा चपातीचे तुकडे होतात. तुम्हाला पाणी जास्त वाटलं तर तुम्ही निथळून थोडंसं पाणी बाजूला काढून घेतलात तरीसुद्धा चालेल बरं का. बघा पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि आपल्या ज्या चपात्या होत्या त्या पाण्यामध्ये छान मऊसूत अगदी शिजल्यात बघा. आता इथं आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि कढई खाली काढून ना आपल्याला पूर्णपणे ना हे थंड करून घ्यायचं आहे बरं का. तोपर्यंत बघा इथं काही मी भाज्या घेतल्यात त्या आपण चिरून घेणार आहोत. भाज्यामध्ये बघा पनीर, कांदा, सिमला मिरची, टॅमॅटो हे घेतलेलं आहे. आता अगदी तुमच्याकडे फ्रॉन्स असेल किंवा ह्याच्यात आणखी कुठली भाजी वापरायची असेल तर वापरू शकता. आणि अगदी पनीर वगैरे साधं नसेल तर घरामध्ये आपल्या टॅमॅटो, कांदा, सिमला मिरची हे असेल, ह्या तिन्ही भाज्या वापरलात तरीसुद्धा चालेल. आता बघा ह्या पनीरचे ना आपल्याला असे छोटे छोटे क्यूबमध्ये तुकडे करून घ्यायचे आहेत बघा. मला बघा आत्तापर्यंत आपण कुठली रेसिपी करत आहोत हे नव्हतं सांगितलं, तर आज आपण करत आहोत उरलेल्या शिळ्या चपातीचा पिझ्झा. बघा पिझ्झा म्हटलं की मुलांना कसं फार आवडतो. मार्केटमधला पिझ्झा महागडा असतो, शिवाय तो मैद्याचा केलेला असतो. तर आज आपण मैदा जरासुद्धा न वापरताना हा पौष्टिक पिझ्झा करणार आहोत बरं का. तुमच्या शिळ्या राहिलेल्या चपात्यासुद्धा वाया जाणार नाहीत आणि मुलांसाठी एक छान प्रकारचा नाश्ता होणार. अगदी त्यांना कळतसुद्धा नाही की तुम्ही हा शिळ्या चपातीपासून नाश्ता केलेला आहे. मुलांना बघा पिझ्झा म्हणलं की फार आवडतो, अगदी जिव्हाळ्याचा विषय म्हणला तरी चालेल. पण बाहेरचे असे पदार्थ खाऊन ना मुलं आजारी पडण्याचे चान्सेस वाढलेत. मग तुम्ही बाहेर न देता घरच्या घरी असे वेगवेगळे पदार्थ ट्राय करू शकता. ह्याच्या अगोदर बघा मी वेगवेगळे पिझ्झाचे व्हिडिओ अपलोड आपल्या चॅनलवरती केलेत. हेल्दी पिझ्झा तो म्हणजे आपण मूग डाळीचा बेस करून पिझ्झा केला, त्याचबरोबर बटाट्याचा पिझ्झा केला, गव्हाच्या पिठाचा पिझ्झा केला, यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेतच, पाहून घेऊ शकता तुम्ही. आज जो आपण पिझ्झा करत आहोत तो शिळ्या चपातीचा आणि रव्याचा वापर करून करणार आहोत. आता बघा इथं सगळ्या भाज्या नाही छान प्रकारे मी मोठ्या मोठ्या चिरून घेतल्यात, जशा पिझ्झाच्या वरती असतात अगदी तशाच चिरून घेतल्यात बघा मी. आता जर आपण हे बाजूला ठेवूयात, तोपर्यंत बघा आपण ह्या चपात्या शिजवून ठेवल्या होत्या का नाही, त्या पूर्णपणे थंड झाल्यात. मग मिक्सर जारमध्ये काढून घेऊयात. आता बघा हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मोठ्या काढून घ्यायचं, म्हणजे छान प्रकारे एकसारखं आपलं बॅटर तयार होतं. आता ह्याच्यामध्ये घालायचं आपल्याला रवा. तर 1 कप भरून इतका रवा घेतला आहे. रवा इथं बारीक वापरला, अगदी मोठा रवा असेल तो घेतला तरीसुद्धा चालेल. आता एक पाववाटी इतकं दही घातलेलं आहे, अगदी नाही घातला दही तरीसुद्धा चालेल, पण एक चव टेस्ट छान येते ना, म्हणून इथं मी बेससाठी ना दह्याचा आज वापर केला आहे. आता याच्यामध्ये सुरुवातीला अर्धी वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. आता तिन्हींचा छान असा एकजीव करून घेऊयात. म्हणजे आपण शिजवलेल्या चपाती, रवा, दही ह्यांचा एकजीव करून घ्यायचा आहे. आणि पुन्हा बघा एक वाटी इतकं पाणी घेतलं आहे, थोडं थोडं पाणी करून वापरत आहे इथं मी, म्हणजे एकूण 1.5 वाटी इतकं पाणी लागलेलं आहे बघा. पाणी थोडं थोडं करून वापरायचं आहे, अंदाज घेऊनच बरं का, जास्तीचं हे बॅटर आपल्याला पातळ करायचं नाही. आता मिक्सरला बघा छान प्रकारे एकदम स्मूथ वाटून घेतलं आहे. जसं बघा आपण इडली डोशासाठी बॅटर करतो अगदी तसं झालं आहे. गुटळ्या ह्याच्यामध्ये जरासुद्धा नाहीत, बघू शकता इथं. जरी तुम्हाला हे घट्ट वाटलं मग ह्याच्यामध्ये ना आणखीन एक पाववाटी इतकं पाणी घालून मिक्सरला फिरू शकता, पण अगदी हे बॅटर परफेक्ट झाले बरं का. आता आपलं हे तयार बॅटर का नाही एका मोठ्या भांड्यामध्ये आपण सर्व काढून घेऊयात. बॅटर बघा ह्या टाईपचं तुम्हाला ठेवायचं आहे, जास्तीचं पातळ करायचं नाही किंवा घट्टसुद्धा ठेवायचं नाही. आता ह्याच्यामध्ये ना थोडंसंच इथं मी चिली फ्लेक्स घालत आहे आणि थोडंसं ऑर्गॅनो. त्याचबरोबर आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार. मीठ जास्तीचं घालायचं नाही, जरा कमीच घालायचं, कारण चपाती करत असताना बघा आपण कणकेमध्ये मीठ घातलेलं असतं, त्याच्यामुळे का नाही इथं जरा जपून वापरायचं. आता ह्याच्यामध्ये आपण सोडा घालणार आहोत, एक चुटकीभर इतकाच, का ते सुद्धा तुम्हाला सांगते. बॅटरपासून का नाही आपण करणार आहोत पिझ्झाचा बेस. मग बेस करण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये रवा वापरला का नाही, मग रवा असल्यामुळे हा बेस जर अशी कठीण होऊ शकतो, म्हणजेच की कडक असा मऊ होणार नाही, त्याच्यामुळे थोडासा सोडा घातला, खालचा बेस जो पिझ्झाचा आहे ना तो छान मऊ लागावा मुलांना, म्हणजेच की आपला पिझ्झाचा खालचा जो बेस आहे तो कडक न होता हलका नरम होईल म्हणून थोडासा त्याच्यामध्ये सोडा घालून छान फेटून घेतले बघा हे बॅटर. आता चला गॅसकडे वळूयात आपण. तर गॅसवरती पॅन ठेवला आहे बघा आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं तेल घालून तेल असं आपण पसरून घेणार आहोत. आता आपण तयार केलेलं जे बॅटर होतं का नाही ते घालून घेऊयात. बॅटर बघा ह्याच्यापेक्षा तुम्हाला पातळ करायचं नाही किंवा घट्टसुद्धा करायचं नाही.
आता का नाही आपण असं हलकं पसरून घेणार आहोत. बघा एकसारखं म्हणजे कसा आपला पिझ्झाचा बेस कसा असतो एकसारखा तसा आपला तयार होतो. आता गॅस इथं बारीक ठेवायचा आहे, ह्याच्यावरती झाकण ठेवूयात एक 3 ते 4 मिनिटासाठी बरं का. गॅस तुम्हाला बिलकुलसुद्धा वाढवायचा नाही. आता वरचं बाजू जी सुकल्यासारखी वाटली की मग झाकण काढून घेऊयात. बेसच्या वरच्या बाजूला सुद्धा थोडंसं मी तेल लावून घेतलं. अगदी तुम्ही बटरचा तुपाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. आता काय करायचं आहे आपल्याला ना हे पलटी करून घ्यायचं आहे, म्हणजे ती बाजूसुद्धा शेकायला हवी का नाही म्हणून. वाव, बघू शकता अगदी मस्त पाठीमागची बाजू आपली शेकून झाली. आता ह्याच्यावरती आपल्याला घालायचं आहे पिझ्झा सॉस. तर साधारण 1-2 चमचे आपण इतका पिझ्झा सॉस घालून घेऊया. ह्याच्या अगोदर पिझ्झा सॉस घरी कसा बनवायचा मी एका व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. आता बघा आपल्याला काय करायचं, हा पिझ्झा सॉस जो घातला का नाही तो सगळीकडे अशा प्रकारे पसरून घ्यायचा आहे. बघा गॅस मात्र खाली बारीकच ठेवायचा आहे तुम्हाला. आता ह्याच्यावरती आपण घालणार आहोत चीज. चीज म्हटलं तर मुलांना फार आवडतं का नाही, मग भरभरून छान प्रकारे इथं चीज घालायचं. इथं मी मॉझरेला चीज वापरलं. अगदी तुम्ही चीजची क्यूब मिळते बघा, अगदी चीज इथं खिसून घेतला तरी चालेल किंवा चीजच्या स्लाईस मिळतात मग त्याचे तुम्ही तुकडे करून इथं ठेवलात तरीसुद्धा चालेल. आता बघा आपण ज्या भाज्या चिरल्या होत्या का नाही त्या इथं घालून घेऊयात. आता भाज्यांमध्ये बघा पनीर, भरपूर असं पनीर घातलेलं आहे. त्याचबरोबर कांद्याचे आपण मोठे मोठे तुकडे केले ते सुद्धा अशा प्रकारे ठेवून घ्यायचे आहेत. टॅमॅटोचे तुकडे आणि सिमला मिरचीचे तुकडे असे ठेवून घेतलेत बघा. अगदी तुम्ही सर्व भाज्या एका बाउलमध्ये काढून घेऊन त्याच्यामध्ये पिझ्झा सॉस टाकून सर्व मिसळून घेतला तरीसुद्धा चालेल. आता बघा सर्व भाज्या छान प्रकारे भरभरून अशा मी घातलेल्या आहेत बघा. आणि पुन्हा वरून आपल्याला चीज घालून घ्यायचं आहे, कारण पिझ्झा म्हणलं की चीज हे भरपूर असायला हवं बरं का. आता वरून तिखटपणासाठी का नाही इथं मी घालत आहे चिली फ्लेक्स. आणखीन थोडंसं असं भुरभुरून घेऊयात म्हणजे चव छान प्रकारे येते बघा. आणि ऑर्गेनो घातलेला आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूयात. परत आपल्याला 5 ते 6 मिनटं ना छान प्रकारे तयार करून घ्यायचा आहे. गॅस खाली बारीकच ठेवायचा आहे बरं का, नाहीतर ना खालनं पिझ्झाचा जो आपला बेस असतोय तो जास्तीचाच रंग येईल म्हणून. आता बघा मी खालून बघितलं छान हलका सोनेरी रंग आलेला आहे. मग आता इथं गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि बघा छान प्रकारे इथं आपला हा पिझ्झा तयार झालेला आहे. मस्त चीज वगैरे मेल्ट झाले बघा. आता आपण एका डिशमध्ये ना अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे. अगदी हा पिझ्झा करण्यासाठी अगोदर कुठलीच तुम्हाला पूर्वतयारी करावी लागत नाहीत. अगदी तुम्ही आयत्या वेळेस हा पिझ्झा करू शकता. बघा जास्तीचं आपण कुठलं बाहेरचं साहित्य आपण वापरलेलं नाही, अगदी साधंच साहित्य वापरलेलं आहे. झटकीपट अगदी 10 मिनिटांमध्ये हा पिझ्झा बनवून तयार होतो. आता मस्तपैकी आपण पिझ्झा कटरने ना हे छान प्रकारे कट करून घेऊयात. अगदी बेससुद्धा आपला छान सॉफ्ट झालेला आहे बघा. पिझ्झा म्हणलं की बघा अगदी लहान काय मोठ्यांनासुद्धा फार आवडतो बघा, पण बाहेर खूप महाग मिळतो. अगदी घरामध्ये बघा किती कमी साहित्यामध्ये आपला हा पिझ्झा बनवून तयार होतो हो. वाव, बघू शकता बेस आता तुम्ही मी ज्यावेळेस हातामध्ये घेते त्याच्यावरूनच तुम्हाला अंदाज आला असेल. आणि खायला चवीला देखील एक नंबर लागतो बरं का. कुठला बाहेरचा पिझ्झा घेऊन बसलाय, कधीतरी एकदा थोड्या प्रमाणामध्ये हा पिझ्झा करून बघा. अगदी तुम्ही नेहमी आवर्जून हा पिझ्झा करणार, इतका छान होतो.
पहिला पिझ्झा करून घेतला आहे, त्याचबरोबर आणखीनसुद्धा मी एक पिझ्झा करून घेतला. आपण तयार केलेल्या बॅटरपासून ना 2 पिझ्झे आपले तयार होतात. भरपेट मनसोक्त घरी आपण केल्यामुळे तुम्ही हा पिझ्झा खाऊ शकता. कसा वाटला व्हिडिओ आजचा नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा म्हणजे ते सुद्धा करून पाहतील. आणि हो, असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.